म्हणजे साहेब, नेमकी अपघाताची काय घटना घडली आहे, यामध्ये कोण मयत झाले आणि कुठं ते जात होते?
मेहरुण रामेश्वर कॉलनी येथील महेश भाऊ सोनार आपली मुलगी नयना हिच्या एम बी एच्या सी ई टीसाठी अंमळनेर येथे पेपर देण्यासाठी गेले असता तिकडून पेपर देऊन परत अ, जळगावकडे येत असताना पिंपरी गावाजवळ त्यांच्या गाडीचा, त्यांची जी कार होती त्या गाडीला बोलेरो गाडीने ठोकलं. भोज येथील काहीतरी लग्नाचं वऱ्हाड त्या गाडीमध्ये होतं आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये अ, तिघांचंही म्हणजे महेश भाऊ, त्यांची मुलगी आणि एक राजेश धूत म्हणून त्यांचे मित्र सोबत होते आणि ते जखमी झाले. त्यांना अ, तिथून अ, काही नागरिकांनी मदत केली आणि अ, ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं. आपल्या जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिताताई वाघ यांनी मला फोन केला की राजू भाऊ, तुमच्या प्रभागातील काही रहिवासी आहे, ते पिंपरीजवळ त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्यांनी त्यांना विचारलं तुम्ही कुठे राहता, तर त्यांनी सांगितलं की राजेंद्र घुगे पाटील यांच्या प घराजवळ प्रभागात आम्ही राहतो, तर तुम्ही फक्त त्यांना कळवा, निरोप द्या आणि मग आम्हाला मदत मिळेल. ताईंचा फोन आल्याबरोबर मी इथे सिव्हिल हॉस्पिटलला आलो. अ, आपले सिव्हिल सर्जन पाटील साहेबांशी माझी चर्चा झाली. त्यांनी डॉक्टरांना सूचना दिल्या. तिथे त्यांनी त्यांचं अ, हे केलं, आपलं ई सी जी केलं. तर ई सी जी केल्यावर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं.
नेमकं जे मयत झाले त्यांचं काय नाव आहे?
अ, महेश भाऊ सुरेश सोनार, त्यांचं अ, पाण्याचं जे ॲक्वा जारचा बिझनेस आहे, त्यांना दोनच मुली आहे आणि घरातला कर्ता पुरुष गेल्यामुळे त्यांच्या घराचं खूप असं मोठं नुकसान झालेलं आहे.